पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकांचे निकाल जाहीर झाले असून प्रभाग क्रमांक दहा अ मधून भाजपच्या सुनीता शिवराम जोशी यांनी भरघोस मतांनी विजय मिळवला आहे. त्यांनी अकराशे अठ्ठ्याहत्तर मते मिळवत एकशे पंच्याण्णव मतांच्या फरकाने विरोधकांचा पराभव केला. निकाल जाहीर होताच संपूर्ण प्रभागात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले असून कार्यकर्ते व नागरिक आनंद व्यक्त करत आहेत. विजयानंतर बोलताना SunitaJoshi यांनी या विजयाचे शिल्पकार असलेले खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, उद्योजक राजू पिचिका यांच्यासह सर्व सहकारी कार्यकर्ते आणि हितचिंतकांचे मनापासून आभार मानले. जनतेने आपल्यावर दाखवलेला विश्वास निश्चितच सार्थ ठरू असे आश्वासन देत दुसऱ्यांदा निवडून दिल्याबद्दल त्यांनी मतदारांचे आभार व्यक्त केले.
मी सुनीता शिवराम जोशी, प्रभाग क्रमांक दहा मधून भरघोस मताने मी निवडून आलेले आहे आणि लोकांनी भरघोस मताने मला निवडून दिलेले आहे, त्यांचे मी आभारी आहे. ह्या आधी मी नगरसेविका निवडून आलेले आहे आणि जनतेची मी कामं केलेली आहे. काही राहिलेली असतील कामं, ती मी पूर्णपणे करीन.
यावेळी युवा नेते विवेक जोशी यांनीही मतदारांचे आभार मानत आईला पुन्हा एकदा संधी दिल्याबद्दल जनतेचे ऋण व्यक्त केले. तसेच पत्रकार विनायक पाटील व राम किराणा दुकान परिसरातील गटारांची रखडलेली कामे येत्या एक ते दोन महिन्यात पाठपुरावा करून पूर्ण केली जातील असे विवेक जोशी यांनी स्पष्ट केले.
मी विवेक जोशी, प्रभाग क्रमांक दहा मधून माझ्या आईला भरघोस मताने निवडून दिल्याबद्दल मी प्रथमतः जनतेचे आभार मानतो आणि अ, अ, पत्रकार विनायक पाटील यांच्या इथली गट जी गटारांची कामं आहेत आणि राम दुकानदार यांच्या इथली जी गटाराची कामं आहेत ती येत्या एक ते दीड महिन्यात पूर्णतः करणार ही अशी मी ग्वाही देतो. तसेच जनतेच्या काय प्रश्न आहेत, समस्या आहेत, ते आम्ही मार्गी लावण्याचे प्रयत्न करणार.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार.